मित्रांनो, मी साहिल मोरे. आपण प्युअर गावरान कोंबडी पालन करतो. तर आज आपण तुम्हाला दाखवणार आहे, आपण पक्षी सोडलेले आहेत आणि आपण incubator मध्ये थोडाफार बदल केलाय ते सुद्धा दाखवणार. तर आपल्या इथं पाऊस पडतोय, आपण कोंबड्या सोडल्या होत्या बाहेर, तिथं खातात भाजी. तर आता आपण दाखवतो, आपण त्यांना भाजी टाकतो ते दाखवणार आहे. इथं आपण अशी भाजी टाकलेली आहे, ती आता थोडीफार खराब झाली आहे. आपण ते जी खराब झाली जरी असली ना तरी आपण त्यांना ब्रुटॉनचं औषध वगैरे देतो. तो औषधं चालूच आहेत, त्यांना औषध वगैरे देतो. पण बघूया incubator दाखवणार आपण, त्याच्यात काय काय बदल केलाय ते सुद्धा दाखवणार आहे. आपण बदकांसाठी पोहण्यासाठी आपण टाकी कट केलेली आहे ती दाखवतो. ही अशा आपण प्रकारे टाकी कट केली होती, ते जरा पाणी खूप भरल्यामुळे ते टाकी जरा अशी चेंबली, तर ते आपण आता खाली करून परत भरणार, तेव्हा आपण त्याला सेटअप करणार आहे. पावसाळा झाला की आपण ते टँक आहे ना, आपण टाकी गाडणार आहे जमिनीत. दोन बनवलेले आहेत, एक दोन बदकांसाठी, दोन राजहंसासाठी. त्यांची आपण आता अंडी incubator मध्ये ठेवलेली ते सुद्धा दाखव बघू शकता. आता टर्की कसं झालंय की आता पिसारा पण फुलवतोय. ते फिमेलला बोलावण्यासाठी म्हणजे आकर्षित करण्यासाठी ते तसं पिसारा वगैरे फुलवतं. फिमेल सुद्धा चांगली आता आपल्या इकडे झालेली आहे, ती फिरते वगैरे, घरावरती जाते, सगळीकडे फिरते ती, त्यामुळे काय तिचं काही टेन्शन नाही. बघू शकता आता ती पक्षी एकदम फ्रेंडली असतो, चावत नाही काय नाही, टेन्शन नसतं त्यांचं काय, ते खाणं वगैरेचं पण काही टेन्शन नाही. गिनी फॉल सुद्धा आपण आता त्यांना एक पंधरा दिवस आपण दोरी बांधून बाहेर झाडाला म्हणजे नाही का काठी वगैरे लावून त्याला आपण बांधत होतो. तर आता आपण त्यांना मोकळे सोडतो, म्हणजे ते आता उडून तर जाणे काय शक्य नाही त्यांचं, ते आता रमले ते आपल्या, त्यामुळे आपण त्यांना आता मोकळे सोडलेले. दोन आहेत, आता दाखवतो, बघू शकता चांगलं फिरते. आपण त्याच्या पायाला काही दोरी नाही वगैरे काय नाहीये. पावसामध्ये आपले शेड कसं दिसते ते दाखवतो तुम्हाला. तर आपण शक्यतो शेडमध्ये आपण टर्की पक्षाला आणि राजहंसला ठेवत नाही, आपण आता त्यांना पिंजरे ठेवतो. आपल्याला पिंजरा पण साफ करायचा आहे. हा पिंजरा आहे, त्याच्यात आपण ठेव, एवढी जागा आहे. राजहंस बसतो वरती, बल्ब वगैरे लावलाय, खालच्या ह्याच्यात टर्की बसतो. तुम्हाला आता राजहंस सुद्धा दाखवतो, बघू शकता. हा मेल, ती फिमेल. आता आपण बघणार आहे incubator दाखवतो तुम्हाला, मशीन कसं आपण तयार केले, आपण त्याच्यात बदल सुद्धा केले. incubator आपण अशा प्रकारे तयार केलेले आहे. ही बॅटरी आहे, लाईट गेल्यावर बॅटरी आपण लावतो. हे डिजिटल मीटर आहे, वरतून आपण सध्या तरी काच ठेवलेली आहे. हे incubator machine आहे, बॅटरी आपण लाईट गेल्यावर लावतो. आतून आपण असं बनवलेलं आहे. ते मोटर आहे, शंभर शंभर शंभरचे दोन बल्ब आहेत, खाली तिकडे पाणी ठेवले, पंखा.
बघू शकता अंडे कसे असे बरोबर असे उलटे पालटे, आपण त्याला हात नाही लावायचा. आणि हे ते सेन्सर, प्रत्येक अंड्यावरती आपण तारीख टाकलेली, बारा तारीखला ठेवलेली. आपल्याला इथं आता काच बसवायची, त्यामुळे आपण हे कट केले नाही. कट म्हणजे ते आधीच होतं, आधी मशीन इथं वर होतं, म्हणजे आपण आता साईडला लावले. आणि आपल्याला ट्रे तीन ट्रे बसवायचे, दोन बसले, तीस तीस तिसरा ठेवायचे. आपण इथं काच बसवणार, त्यामुळे सारखं आपण ओपन नाही करायचे. एक वेळेस काचत नाही बघायचं, हात नाही लावायचं कधी अंड्यांना.
आपण बदक टँकमध्ये टाकले तर दाखवतो, बघा कसं फिरतंय ते, बाहेर जाण्याचा प्रयत्न करते. तर मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.